आज मी बनवली शिमला मिरचीची सुकी भाजी. असा सिक्रेट आणि खास मसाला बनवून मी आज शिमला मिरचीची सुकी भाजी बनवली. ही भाजी ना भरपूर स्वाद, फ्लेवर आणि सुगंध असलेली, टेस्ट असलेली भाजी आहे. ही भाजी तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा. नेहमी नेहमी तुमची मी शिमला मिरचीची भाजी अशाच पद्धतीने करून खाताल, इतकी तुम्हाला ही भाजी खाता क्षणी आवडेल. तर पाहू शकता मस्त अशी टेस्टी शिमला मिरचीची भाजी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी इकडे शिमला मिरची छानपैकी स्वच्छ धुवून आतमधली बी वगैरे सगळं काढून घेतले आणि असे पातळ जाडसर असे काप केलेले आहेत. पाहू शकता असे उभे काप केलेले आहेत. इकडे बघू शकता ह्या भाजीला असेच काप करत खूप छान दिसते भाजी मग दिसायला पण. तर मी असे काप करून घेतले 2-3 शिमला मिरच्याचे, जरा साईडला ठेवून घेऊया आणि आपण भाजीसाठी जो खास मसाला आहे तो बनवून घेऊया. त्यासाठी 2 चमचे शेंगदाणे टाकायचे, भाजून घ्यायचे. स्लो गॅस करायचं, नाही तर मसाला आपला जळू शकतो. तर स्लो गॅसवर सुरुवातीला कसं शेंगदाणे भाजून घ्या. काय होतं, शेंगदाण्याला थोडा वेळ लागतो इतर मसाल्यापेक्षा भाजायला. म्हणजे बघा धने टाकले तर लगेच भाजले जातात किंवा जिरेसुद्धा लगेच भाजले जातात, त्यामुळं ते करपले ना जावं म्हणून सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्या आणि मग गॅस स्लो करायचे आणि मग उरलेले सगळे मसाले आपण इथे टाकून घेणार आहोत. हा सिक्रेट आणि खास मसाला मी तयार करते. ह्या मसाल्याने खूप छान फ्लेवर येतो. तर इकडे मी 1 चमचा धने टाकलेले आहेत, इकडे मी 1 चमचाच्या अंदाजे जिरे टाकते. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत एक अर्धा चमचा बडीशेप. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे बडीशेपचा फ्लेवर किती छान येतो भाजीला, एकदम सुगंध तयारी होती भाजी. आता मी 1 चमचा बडीशेप टाकली, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि 1-1.5 चमचा आपण इकडे सफेद तीळ टाकणार आहोत. तिळाचा स्वादसुद्धा खूप छान लागतो भाजीमध्ये. आणि त्यानंतर आपण इकडे टाकणार आहोत सुकं खोबरं किसलेलं 1-1.5 चमचा, अंदाजे 1-1.5 चमचा मी इकडे सुकं खोबरं किसलेलं टाकले. आता शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजून घेतल्यामुळं फक्त हा जो टाकलेला मसाला आहे दुसरा तोच असा भाजून घ्यायचा. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले त्यामुळं सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्या, म्हणजे मसाला करपणार नाही, काय नाही, सगळा फ्लेवर भाजीला ह्याचाच आपल्याला हवा आहे, त्यामुळं हे जळता कामा नये, म्हणजे करपलं नाही पाहिजे. आता बस झालं, आता काढून घेऊया, जास्त काय भाजायचं नाही, नाहीतर कडवटपणा याच्यामध्ये तयार होऊ शकतो. हे काढून घेतले बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून हे सगळं याचं एक पावडर करून घ्यायचं. लाल तिखट मसाला वापरते, तुम्ही हवं तर ह्या मसाल्यामध्ये 2-3 लाल मिरच्या जरी टाकल्या तरी तुम्हाला लाल मसाला वापरायची गरज लागणार नाही.
पण माझ्याकडे सध्या लाल मिरची नव्हती, त्यामुळे मी लाल मसाला वापरते. आता हा मसाला बघा, जो पण आपण हे पावडर तयार केले, सगळे छान छान मसाले आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. जिरा, बडीशेप, खोबरं, शेंगदाणे, खूप मस्त सुगंध फ्लेवर असा भाजीमध्ये येतो. हा मसाला तुम्ही एकदम सुद्धा तयार करून ठेवू शकता, बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये फ्रेश राहतो. प्रत्येक भाजीमध्ये 1 किंवा 1.5 चमचा टाकून बघा, भाजीची चव अप्रतिम लागेल, कोणतंही वाटण न करता खूप मस्त भाज्या तयार होतात. तर त्याच्यामधली माझ्या 2 भाज्या तर तयार होतीलच. आता हे शिमला मिरची आपण करून घेऊया. कढाईमध्ये थोडं तेल तापत ठेवायचं, याच्यामध्ये मी जिरे टाकते. तुम्ही हवं तर इकडे अद्रक लसूणचा कूटसुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी इकडे शिमला मिरची आपण जी घेतलेली आहे ती टाकून घेऊया. हा मसाला आपल्याला नंतर वापरायचा, लगेच टाकायचा नाही. सुरुवातीला जिऱ्यासोबत ह्या शिमला मिरची परतून घेऊया. भाजीला पुरेल इतकं चवीनुसार मीठ इकडेच टाकून घ्यायचं. शिमला मिरचीला एक वेगळी छान चव येते. हे असं सुरुवातीला मिठासोबत थोडं फ्राय केली ना, याच्यामधला कच्चापणा दूर होतो आणि मग भाजी काय जास्त उशीर लागत नाही. तर पाहू शकता मस्तपैकी मिठासोबत आणि जिऱ्यासोबत ह्या शिमला मिरच्या मी थोड्याशा वाफून घेते. ह्यानी खूप छान चव येते भाजीला. आता झाकून ठेवायचं, एक वाफ द्यायची, जास्त गाळ करायचं नाही. आणि आता आपल्या ह्या भाजीला सॉरी शिमला मिरचीला चांगला आपण नरम केलेला आहे. आता आपण ह्या स्टेजवर स्लो गॅसवर काही मसाले टाकूया. एक अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला टाकतो. त्यानंतर मी इकडे टाकले एक अर्धा चमचा धना पावडर, एक अर्धा चमचा आपण इथे टाकणार आहोत हळद आणि एक अर्धा चमचा आपण इकडे टाकणार आहोत लाल तिखट. त्या वाटणामध्ये जर तुम्ही लाल सुक्या मिरच्या टाकल्या तर इकडे लाल मसाला नाही टाकला तरी हरकत नाही, पण मी मिरच्या वाफरल्या नाही त्यामुळे मी इकडे लाल तिखट 1 चमचा टाकले, कारण भाजी आहे थोडी. आता हे सगळे मसाले सुरुवातीला पूर्ण शिमला मिरचीला आपले कव्हर करून घ्यायचे, म्हणजे एकजीव करून घ्यायचे. इकडे आपण मीठ वगैरे सगळं टाकले त्यामुळे भाजीला काहीच टाकायची आता आवश्यकता नाही, फक्त टाकायचा आहे तो आपला सिक्रेट मसाला. तर 2-2.5 चमचे असा मस्त भरून हा मसाला टाकते. ह्या मसाल्याशिवाय ही भाजी खरंच अधुरी आहे. खरा फ्लेवर, स्वाद, टेस्ट ह्या मसाल्यानेच येणार आहे. म्हणजे जे आपण इतकं मोठं मोठं वाटण करतो ना, तो सगळा फ्लेवर याच्यामध्ये येणार आहे. शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, धने जिरे आहेत, वरून आपण तीळ टाकलेले आहेत, बडीशेपचा एक छान स्वाद टाकलेला आहे. अप्रतिम ही भाजी लागते, एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. अगदी थोडं चिमूटभर पाणी इथे टाकलेलं आहे, कारण सुरुवातीला आपण ह्या मिरच्या थोड्या फ्राय करून घेतल्या, त्यामुळं काही वेळ लागणार नाही. आणि मिरच्याचा क्रंचीपणा ठेवा, जास्त गाळ करू नका. झाकण ठेवायचं, स्लो गॅस, अगदी स्लो गॅसवर शिजून द्यायचे. हा उरलेला मसाला बघा, हा मसाला ना खूप छान आहे, तुम्ही नक्की तयार करून ठेवा. प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही 1-2 चमचा हा मसाला टाकला, उसळ असो किंवा मटकीची उसळ असो किंवा पडवळ असो, वांगं असो, काही करा, सुक्या भाज्यामध्ये हा मसाला तुम्ही वापरू शकता. बघा आता उरलेला मसाला मी सगळा काढून ठेवते, फ्रीजमध्ये ठेवून देते आणि उद्या जर कुठली भाजी करायची असेल सुकी तर ह्याला वापरणार. म्हणजे कसं झंझटच नाही हो मसाला वाटायचं वगैरे, झटकेपट 2 चमचे मसाला टाकला की भाजी तयार. हे बघा मस्त आपली ही भाजी झाली का नाही तयार, एकदम छान. इतका सुगंध याचा सर्व दरवळ आहे ना, बडीशेपचा असा फ्लेवर येतोय, धन्याचा, मस्त वाटतं. तुम्ही भाजी एकदा करून बघाच ही. नेहमीच्या शिमला मिरचीपेक्षा ना ही शिमला मिरचीची भाजी ना तुम्हाला खूप चवदार आणि एक वेगळी चव येईल तुम्हाला या भाजीची. आता झाली बघा, मी गॅस बंद केलाय आणि आपली भाजीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता. कुठलंही जास्त काहीच आपण वाटण नाही केलं, कांदा टमाटर नाही, अद्रक लसूण नाही, पण परफेक्ट चव देणार अशी ही भाजी तयार झाली आहे. तर गरमागरम आपण ह्याला आता प्लेटमध्ये सर्व करूया. बघा किती छान झाली का नाही भाजी आपली, एकदम ड्राय सुकीच ठेवायची, अजिबात रस्सा वगैरे काहीच ठेवायचं नाही. आणि असं गरमागरम ह्याला प्लेटमध्ये सर्व करा. ही भाजी तुम्ही पोळ्यासोबत खाऊ शकता, पुऱ्यासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. ज्यांना शिमला मिरचीच्या भाज्या आवडत नसतील ना, एकदा देऊन बघा आणि टेस्ट करून बघा, अप्रतिम ही भाजी लागते. नेहमी नेहमी शिमला मिरची म्हणलं तर तुम्ही अशीच भाजी करता. टिफिनला तुम्ही सकाळच्या घाईमध्ये नेऊ शकता, फक्त मसाला तो तयार करून ठेवा. बघा किती मस्त झाली का नाही, गरमागरम पुऱ्यासोबत भातासोबत साईड डिश म्हणून तुम्ही ही भाजी करू शकता. कशी वाटली तुम्हाला आपली ही मस्तपैकी असा मसाला तयार करून केलेली शिमला मिरचीची सुकी भाजी? आवडली असेल तर लाईक करा, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.